स्फूर्तीचा वारा, चैतन्याचा झरा, प्रेमाच्या धारा, माझा gopichand. संयमी व्यक्तिमत्व, आक्रमक वक्तृत्व, सर्वस्पर्शी कर्तृत्व, अजातशत्रू नेतृत्व, माझा gopichand. विचारांची रास, विकासाची आस, प्रगतीचा ध्यास, माझा gopichand. सामान्यांचा दाता, उद्योगांचा त्राता, जनप्रिय नेता, माझा gopichand. प्रेमाची रास, चैतन्याची आस, मोगऱ्याचा सुवास, जसा काटेरी फणस, माझा gopichand. प्रस्थापितांचा तो कर्दन काळ, गोरगरिबांचा तो श्रावण बाळ, खरंच jat मध्ये आणणार सुवर्ण काळ, खरंच jat मध्ये आणणार सुवर्ण काळ. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. ज्या ज्या वेळी धर्माला ग्लानी येते, अधर्म बोकाळतो, तेव्हा सज्जनांच्या मदतीसाठी, धर्माच्या रक्षणासाठी, दुर्जनांच्या नाशासाठी परमेश्वराला अवतार घ्यावा लागतो. jatच्या या दुष्काळरूपी रावणाला गाडण्यासाठी, jatच्या या जातीवादी बांडगुळांना उखडून फेकण्यासाठी, jatच्या या कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर व व्यापारी बांधवांच्या आयुष्यात कायमस्वरूपी खरे वैभव आणण्यासाठी एका विकास पुत्राचा जन्म झालेला आहे आणि तो विकास पुत्र म्हणजे आपले बहुजन हृदय सम्राट माननीय gopichand padalkar साहेब. मित्रांनो, आपल्या समोर अनेक प्रश्न आवासून उभे आहेत आणि त्यांचे उत्तर सांगण्यासाठी मी राजनंदिनी विठ्ठल पडर, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा जावली, तालुका फलटणची इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी तुम्हा सर्वांसमोर उभी आहे. jatच्या दुष्काळाचे उत्तर म्हणजे gopichand padalkar साहेब. jatच्या बेरोजगारीचा प्रश्न आणि त्याचे उत्तर म्हणजे gopichand padalkar साहेब. उमदीच्या MIDCचा प्रश्न आणि त्याचे उत्तर म्हणजे gopichand padalkar साहेब. प्रश्न अनेक आणि त्यांचे उत्तर म्हणजे gopichand padalkar साहेब. जननायक, युवा नायक, विकासपुत्र gopichand padalkar साहेब यांच्या प्रेरणादायी आणि संघर्षमय व्यक्तिमत्वाकडे पाहून मला एक कविता आठवते. महाराष्ट्राचे युवा नेतृत्व, उपेक्षितांचा आवाज, दीनदुबळ्यांचे कैवारी, बुलंद तोफ, आक्रमक व फरडे व्यक्तिमत्व असणारे लोकप्रिय आमदार gopichand padalkar साहेब हा तुम्हाला मला लाभलेला एक हिरा आहेत. आमदार साहेबांना आम्ही प्रेमाने गोपीशेठ म्हणतो. गोपीशेठ म्हणजे काय? गोपीशेठ म्हणजे फिरता वारा. गोपीशेठ म्हणजे काय? गोपीशेठ म्हणजे वाहता झरा. गोपीशेठ म्हणजे रात्री अंधारात चमकणारा तारा. गोपीशेठ म्हणजे अंगावरील शहारा. गोपीशेठ आहे आमच्या सुखान दुःखाचा सहारा. गोपीशेठ आहे खरा समस्त जनहिताचा नारा. गोपीशेठ आहे समाजातील एक कोहिनूर हिरा. म्हणूनच गोपीशेठचा आमच्या वचक सारा. मित्रांनो, आमच्या गोपीशेठवर एकदा प्रेम करून पहा, मनापासून त्याच्यावर एकदा तरी मरून पहा. जीवाला जीव देईल तो तुमच्या, त्याचा हात धरून पहा. गोपीशेठ नाव एकदा तरी तुमच्या काळजावर कोरून पहा. गोपीशेठचा आजवरचा संघर्ष तुम्ही कधीतरी जाणून घ्या. रोज मरतो समाजासाठी तो, एकदा तुम्ही जाणून घ्या. गोपीशेठ होणं सोपं नाही, ओहो गोपीशेठ होणं सोपं नाही. त्यासाठी अहोरात्र खपावं लागतं, त्यासाठी अहोरात्र खपावं लागतं. एकच लक्षात ठेवा, कामाचा माणूस जीवाचा सखा, माझा गोपीचंद शब्दाचा पक्का, माझा गोपीचंद शब्दाचा पक्का, धुरंधर धाडसी हुकमाचा एक्का, जतकरांचा विश्वास सार्थ ठरवणार 101%, 101%. जतच्या स्वाभिमानी सुशील विचारी जनतेला मी शतशत नमन करते की आपण सर्वांनी माननीय gopichand padalkar साहेबांना विक्रमी मतांनी निवडून देऊन खूप मोठे कार्य केलेले आहे. आता त्यांना महाराष्ट्राचे नेतृत्व करण्यासाठी साथ द्याल आणि ती साथ तुम्ही द्याल याची मला खात्रीच नाही तर ठाम विश्वास आहे. जत तालुक्याची शान, लाखो तरुणांची जान म्हणजे gopichand padalkar. सामाजिक कार्य, गोरगरिबांचं धैर्य म्हणजे gopichand padalkar. जनतेचा ध्यास, तरुण पोरांचा श्वास म्हणजे gopichand padalkar. नुसतीच बकवास नाही तर फक्त विकास म्हणजे gopichand padalkar. रेकॉर्डवरचा मंत्री नव्हे, अहो रेकॉर्डवरचा मंत्री नव्हे तर जनतेच्या हृदयातील महामंत्री म्हणजे gopichand padalkar. शेवटी आदरणीय gopichand padalkar साहेबांकडे पाहून एवढंच म्हणते की सदाशिवाच्या शूला परितो असा परजला, वादळ पिऊनी तो जलधी सम असा गरजला, मेघ होऊनी तो धरणीला असा भेटला, वीज होऊनी तिमिरावरती असा पेटला, वज्रबलाने शतशतकांचा अडसर तुटला, मृत मातीवर नव्या मनूचा अंकुर फुटला, मृत मातीवर नव्या मनूचा अंकुर फुटला.
आदरणीय gopichand padalkar साहेब जरी आज मंत्री नसले तरी ते jatच्या विकासासाठी महामंत्री आहेत आणि माझे मन सांगतंय की ते आता लवकरच सांगलीचे पालकमंत्री होतील, कारण या सर्व मायबाप जनतेचे शुभाशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री यांचा त्यांना भक्कम पाठिंबा व साथ आहे. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांना नम्र आव्हान करते की आपण आता लवकरच आमच्या पडळकर साहेबांना मंत्री बनवा, ते तुमचा विश्वास सार्थ ठरवतील. एक शेर माझ्या साहेबांसाठी, त्यांच्या संघर्षासाठी. डर मुझे भी लगा फासला देखकर, पर मैं बढ़ता गया रास्ता देखकर, रास्ता देखकर. खुद ब खुद मेरे नजदीक आती गई मेरी मंजिल, मेरा हौसला देखकर, मेरा हौसला देखकर. आदरणीय gopichand padalkar साहेबांकडे पाहून एवढंच म्हणावंसं वाटतं की प्रस्थापितांचा हाय तो कर्दन काळ, गोरगरिबांचा तो श्रावण बाळ, या मातीशी जोडली या त्याचीच नाळ, मैदानी आलाय ठोकून दंड, बहुजनांचा गोपीचंद. अरे एकच छंद आमचा गोपीचंद, अरे एकच छंद आमचा गोपीचंद. कधी घेऊन गजीचा ढोल, कधी ओळखून मातीचं मोल, कधी घेऊन हातात काठी र, कधी घोंगड खांद्यावर, घालून पटका मारतोय फटका अन्यायाच्या मुळावर. अरे एकच छंद आमचा गोपीचंद, अरे एकच छंद आमचा गोपीचंद. एवढंच बोलून त्यांना त्यांच्या यशस्वी गगनभेदी वाटचालीसाठी व jat तालुक्याचे नाव पूर्ण महाराष्ट्रभर गाजवण्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. एकच छंद गोपीचंद, एकच छंद गोपीचंद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.